डोळे पण किती सुंदर आहे बालगोपालांचे, खूप सुंदर आहे. हातामध्ये लड्डू आहे.
त्यामध्ये साईज लहान मोठे सगळे साईज येतात.
छान फुलं अशी ठेवू शकतो आणि हेवी आहे मध्ये आणि डिझाईन मध्ये आपल्याला हे भांड मिळेल.
हा, एक सगळे हे जसं घेणं तसं साईज जसं पाहिजे तसं साईज आणि डिझाईन याच्यामध्ये पण जे आहे ना, हे घरगुती पंचधातूची जर समय पाहिजे असेल तर पंचधातू याच्यामध्ये अजून याच्यापेक्षा पण मोठा भेटेल.
हा, त्या दोन साईज आहे, हा आणि हा.
याच्या साईज पण आपल्याला प्रत्येक डिझाईन मध्ये साईज रेडी मध्ये भेटेल.
नमस्कार, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva. आज मी आलेली आहे ठाणा वेस्ट मध्ये. ठाणा वेस्ट मध्ये मी पारंपरिक भांडी जी आपली असतात तांबे पितळेचे त्याचा खास व्हिडिओ करते आणि तुम्हाला या शॉप मध्ये यायचं कसं तेही मी तुम्हाला सांगते. या शॉपचं नाव आहे रिषभ मेटल होलसेल आणि रिटेल. हे शॉप ठाणे वेस्ट मध्ये कोट नाका इथे माझ्या तुम्ही समोरच बघणार तर सगळ्यात मोठा लँडमार्क आहे सिद्धिविनायक मंदिर, पोलीस चौकी. याचा जो ऍड्रेस आहे शॉप नंबर पाच, कापड चाळ, कोट नाका रोड, जांभळी नाका, ठाणे पश्चिम. सणासुदीचे दिवस सुरू झाले. खास बाप्पाचे बरेच पूजेसाठी लागणारे भांडी, त्याचबरोबर बालगोपालांचे पाळणे, बालगोपालांच्या मूर्त्या आणि खास गौरीचे पितळेमध्ये मी तुम्हाला इथे मुखवटे दाखवणार आहे. या शॉपचा जो टायमिंग आहे सकाळी साडेदहा ते रात्री दहा वाजेपर्यंत असेल. ऑल डेज हे शॉप ओपन राहील. तर जास्त वेळ घेत नाही, व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या बरोबर आहे शॉपचे ओनर रिषभ भाई आहेत. दादा, आता आपल्याला आहे ना छान असे आपल्या सणासुदीसाठी बाप्पाच्या मूर्त्या आणि बरंच तुमच्याकडे कलेक्शन आहे ते आम्हाला दाखवा.
आपल्याकडे गणपतीच्या मूर्तीमध्ये लहानपासून मोठेपर्यंत मूर्ती आहे आपल्याकडे रेडी आहे.
हा
त्याच्यामध्ये सगळे नवीन नवीन डिझाईनचे आलेलं आहे मूर्ती आपल्याकडे.
हा
त्याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहे आपल्याकडे. हे असं अष्टविनायक लहानमध्ये पण अष्टविनायक गणपती आहे, असं मोठेमध्ये पण आहे. असं कमलाचे वाले पाहिजे, कमल बेसवाले आहे. असं फॅन्सीमध्ये सगळे गणपतीच्या मूर्तीमध्ये आपल्याकडे भरपूर डिझाईन आहे.
हा.
आता स्पेशल सणासाठीच मागवलेलं आहे. याच्यामध्ये मोठी साईज पाहिजे असेल तर मोठ्या साईजमध्ये पण आहे. साईज पाहिजे तेवढी मोठी साईज आपल्याकडे रेडी आहे. लहानपासून मोठेपर्यंत सगळे साईज रेडी आहे.
तरी आपल्याकडे इथे हा इथे जी किंमत सुरू होते बाप्पाची,
त्याच्यामध्ये वेगळे वेगळे डिझाईन आहे. किंमत किंमत आपल्याला दीडशे रुपये पासून स्टार्ट होते. लहान मूर्ती दीडशे पासून स्टार्ट असते आपल्याला.
हा अच्छा, प्रत्येक मूर्तीची इथे ते किंमत नाही सांगत आहे, कारण मूर्तीची किंमत सांगायची नसते. जेव्हा तुम्ही इथे विकत घ्यायला येणार तेव्हा नक्कीच तुम्हाला कळेल. पण दीडशे पासून तुमच्याकडे सुरुवात होते.
ते हा लहान लहान मूर्ती दीडशे पासून स्टार्ट आहे. मूर्ती जसा घेणार तसं त्याची किंमत कमी जास्त होते.
होत राहते.
लक्ष्मीची पण मूर्ती आहे. मूर्ती आपल्याकडे टोटल भेटेल.
हा
लक्ष्मी, गणपती, विठ्ठल रुक्माई, बालकृष्णाची मूर्ती, अन्नपूर्णाची मूर्ती, शंकर परिवार, पंचमुखी हनुमान मूर्ती आपल्याकडे सगळ्या मूर्ती भेटेल.
हा हा
जे पाहिजे ते मूर्ती सगळे भेटेल आपल्याकडे.
हा.
अं, सगळे मूर्ती आता काय दाखवू पण नाही शकते, बाकी टोटल मूर्तीचे रेंजमध्ये सगळे भेटेल आपल्याला.
आता आपली गोकुल अष्टमी येतेच आहे, त्यासाठी छान आहे ते हे बालगोपाल.
आणि आपल्याकडे नवीन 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 डिझाईनचे आहे मूर्ती, भरपूर डिझाईनचे आहे आपल्याकडे. याच्यामध्ये पाहिजे तसे डिझाईनचे भेटेल, नवीन नवीन डिझाईन, लहान मोठी सगळे साईज याच्यामध्ये रेडी भेटेल आपल्याला.
हा
पाहिजे तेवढी मोठी साईज रेडी मध्ये भेटेल बालकृष्णामध्ये.
हा बाळकृष्णाच्या या मूर्त्या आहेत. खास आता आपला अं, गोपालकाला येतोय, त्यासाठी खूप सुंदर मूर्ती आहेत ह्या बालगोपालांच्या.
हे हे बघा, आता स्पेशल मूर्ती आहे असं बालकृष्णाच्या.
अजूनही दादा आपल्याला दाखवतात आहे. हा, खूप सुंदर आहे ही मूर्ती. पहा. ही मूर्ती पहा, छान त्याला असं मीनाकारी वर्क केलंय. डोळे पण किती सुंदर आहे बालगोपालांचे, खूप सुंदर आहे. हातामध्ये लड्डू आहे. मस्त वाटते ही मूर्ती आणि ह्याच्यातही आपल्याला साईज मिळून जाईल.
आपल्याकडे झुलेमध्ये पण भरपूर व्हरायटी भेटेल, लहानपासून मोठ्यापर्यंत सगळे मेटलचे झुले आहे, सगळे वॉशेबल झुले आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये जसं डिझाईन हा सगळे वॉश करू शकतात आणि सगळे फोल्डिंग झुले आहे.
वॉशेबल आहे हे.
याच्यामध्ये जे आहे ना सगळे वेगळे वेगळे डिझाईन, साईज, लहान मोठे सगळे झुले भेटेल आपल्याला.
हे आपल्याला फोल्डिंग हे करून आपण ठेवू शकतो.
हो, आपण ठेवू शकते, फोल्डिंग करून आपण ठेवू शकते. काम आल्यावर फोल्डिंग करून ठेवू शकते. सगळे मेटलचे झुले आहे, खराब होणार नाही.
हा
त्याच्यामध्ये राधाकृष्णाचे पण झुले सकट आहे, ते झाड सकट, हे पण एकदम स्पेशल मूर्ती आहे, मस्त मूर्ती आहे एकदम.
हा याची किंमत काय आहे?
त्याच्यामध्ये साडेपाच हजारापासून स्टार्ट होतं ते साईज.
याच्यामध्ये साईज.
हा साईज लहान मोठे साईज येतात त्याच्यामध्ये.
हा, आणि हा जो पाळणा आहे तो?
पालना साडेतीनशे, चारशे, पाचशे सगळे साईजचे वर असते.
अच्छा.
याच्यामध्ये पित्तलचे जर झुले पाहिजे तर पित्तलचे पण झुले आपल्याकडे रेडी आहे.
आणि त्याची किंमत काय असेल?
पित्तलचे झुले हजार पासून स्टार्ट आहे त्याच्यामध्ये.
हजार पासून स्टार्ट आहे.
स्टार्ट आहे. त्याच्यामध्ये लहान साईज हजार पासून येतात. साईज जसं जसं वाढेल तसं तसं त्याची किंमत वाढवते.
म्हणजे आपल्याकडे इथे साडेतीनशे पासून सुरुवात आहे मेटलच्या झुलामध्ये.
स्टार्ट आहे ना मेटलचे झुलेमध्ये.
सुंदर आहे झुले, दाखवा दादा. आणि ह्याची काय असेल किंमत?
हे सहाशे वाले झुले आहे.
सहाशे वाले.
त्याच्यामध्ये साईज लहान मोठे सगळे साईज येतात आणि सगळे रेडी आहे आपल्याकडे.
अच्छा, ठीक. मेन काय ते फोल्ड करून ठेवू शकतो, ते बेस्ट ऑप्शन आहे.
फोल्ड करून ठेवू शकतात. झुलेमध्ये जे आहे ना व्हरायटी येतात. गणपती आता आला, आपल्याला फ्रूट वगैरे ठेवायला, देवापुढे फ्रूट वगैरे ठेवायला जे आहे ना असं फॅन्सी पित्तलची वस्तू भेटेल आपल्याकडे.
हा हो.
असं त्याच्यामध्ये दोन तीन डिझाईन येतात, असं येतं सगळे फॅन्सी फॅन्सी येतात सगळे.
अच्छा,
हा
म्हणजे लहान मोठ्या साईज मध्ये मिळेल.
हा लहान मोठे साईज मध्ये रेडी असते पित्तलचे. आपल्याला याच्यामध्ये जे आहे ना पाणी टाकून फुलं वगैरे पण ठेवू शकते. सगळं फॅन्सी आहे हे सगळं, हे सगळे फॅन्सी येणार याच्यामध्ये.
हम्म. वा.
फुलांचे परडी जर पाहिजे आपल्याला तर फुलांचे परडीमध्ये पण आपल्याकडे व्हरायटी भेटेल.
अच्छा.
स्पेशल फुलांचे परडी आहे बघा, पित्तलचे फुलांचे परडी एकदम जाडजूड मस्त आहे.
हो, मस्त आहे. याच्यात आपण छान फुलं अशी ठेवू शकतो.
हा एक सगळे हेवी आहे आणि साईज पण लहान मोठी आपल्याला पाहिजे तसे भेटेल आपल्याला.
आणि हेवी आहे. आणि ह्याची किंमत काय?
याच्या किंमत आपल्याला पंधराशे वाले आहे, अठराशे वाले आहे, सगळे साईजचे वाले आणि हेवी वाले आहे.
हा, हेवी आहे.
हा, पातळवाले नाही, हेवी हेवी वाले आहे.
आणि हे जे बाउल सांगितले तुम्ही
हे बाउल आपल्याला आठशे पासून आहे त्याच्यामध्ये.
आठशे पासून
हा, लहान पाहिजे तर लहान याच्यामध्ये सहाशे वाले पण आहे. ही मोठी वाले मीडियम वाले आहे, ही आठशे वाले आहे.
सहाशे, ठीक. आणि हे फ्रूटचं भांडे ते
फ्रूटचे भांडे आपल्याला याच्यामध्ये हजार वाले आहे.
हजार
हा, हजार पासून स्टार्ट आहे. याच्यामध्ये अजून साईज लहान मोठी जसं घेणार तसं त्याची किंमत.
तसं मिळून जातं.
हो,
ते आपण पाहतोय अजून वेगळ्या म्हणजे पॅटर्न मध्ये आणि डिझाईन मध्ये आपल्याला हे भांड मिळेल. हे पण फ्रूटचं भांड आहे, थोडे वेगळी डिझाईन मध्ये मिळेल.
फ्रूटचे भांडे
आणि हे उरली कसे आहेत ना?
याच्यामध्ये उडलीमध्ये आपल्याकडे लहानपासून मोठेपर्यंत सगळे साईज रेडी आहे. याच्यामध्ये डिझाईन, हो डिझाईन आपल्याकडे याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहे.
अच्छा, इथे आहेत.
प्लेन पाहिजे तर एकदम प्लेन मध्ये पण आहे.
हं.
प्लेन मध्ये पण साईज पाहिजे तशी साईज भेटेल आपल्याला, लहान मोठे सगळे भेटेल.
हं. सगळे मिळते.
सगळे डिझाईन वेगळे वेगळे येणार, मठारवाले आहे, डायमंड वाले आहे, प्लेन वाले आहे.
हं. प्लेन वाले.
याच्यामध्ये तीन चार डिझाईन आपल्याला रेडी मध्ये भेटेल आणि साईज सगळ्या साईज रेडी आहे त्याच्यामध्ये.
हो, रेडी. देव वगैरे धुण्यासाठी खूप छान आहे.
हा, एकदम पाणी टाकून फुलं वगैरे पण ठेवायला, फ्लोटिंग फ्लॉवरसाठी पण एकदम छान आहे, एकदम छान आयटम आहे.
पाणी टाकून फुलं वगैरे दोन्ही साठी हे उपयोगी पडेल.
पूजेचे पण सगळे भांडी रेडीमध्ये भेटेल. तामान, गरू, पली, भांडे, समाया सगळे आपले रेडीमध्ये भेटेल. समायामध्ये पण आपल्याकडे डिझाईन भरपूर भेटेल. याच्यामध्ये साईज वगैरे जे आहे लहान मोठे सगळे साईज भेटेल.
हा,
समायामध्ये पण भरपूर व्हरायटी आहे आपल्याकडे.
हे छोट जे आहे तामण,
हा, छोटा तामान आपल्याला एकशे सत्तर पासून आहे याच्यामध्ये.
हा एकशे सत्तर.
हा,
आणि याच्याबरोबर पळी वगैरे सगळं मिळून जातं.
सगळं सगळं पूजेचे सगळं साहित्य आपल्याकडे भेटेल. तांबे पितलचे जेवढे लागतात, तांबा पितलचे पण तांब्या वगैरे पाहिजे फॅन्सी मध्ये आपल्याकडे नवीन नवीन डिझाईनचे पितलचे तांब्या वगैरे आहे.
अरे वा.
एकदम स्पेशल मध्ये आहे.
हा,
याच्यामध्ये आपल्याकडे ठोक्याची आहे, डिझाईन वाले आहे, आपल्याकडे भरपूर व्हरायटी भेटेल.
हम्म.
असा असं सगळं ठोक्याची सगळे जुने पॅटर्न मध्ये आहे.
ही ठोक्याची. हा.
हे बघा, असं नवीन नवीन डिझाईनचे तांब्या पितलचे कळस वगैरे सगळं भेटेल आपल्याकडे.
आणि इथे बऱ्याचशा जे आहे ना त्यांनी डिझाईन आहे तिथे आपण पाहू शकतो.
पितलचे आपल्याला गिलास वगैरे पाहिजे तर पितलचे गिलास वगैरे पण भेटेल आपल्याकडे.
हम्म.
ट्रे पाहिजे पितलचे, पितलचे ट्रे भेटेल. पितलचे चहा चे कप आणि बशी ते सेट मध्ये भेटेल.
सर्व मिळेल.
चहाची किटली भेटेल. सगळे आपल्याकडे तांबा पितलचे वस्तू रेडी मध्ये आहे. जेवण बनवायला आपल्याला भांडे वगैरे पाहिजे तर नवीन नवीन डिझाईनचे हंड्या, लंगडे, उडली सगळे आपल्याकडे रेडी मध्ये भेटेल.
बऱ्याच जणांची गौरी गणपतीसाठी खास सुरुवात झाली आहे, तर इथे मी गौरी दाखवते साईज प्रमाणे. आणि ह्या प्युअर पितळ्यांमध्ये गौरी आहे, साईज वाईज पण आहे. खाली फायबर आणि बऱ्याच प्रकारच्या आहेत, पण पारंपरिक ज्या आपण पाहतोय त्या ह्या गौरी आहेत. दादा, हे मुखवटे आहेत, हे कसे आहेत गौरींचे आणि किती इंचाचे आहेत हे?
याच्यामध्ये लहानपासून सगळे साईज आपल्याकडे रेडी भेटते. याच्यामध्ये चार इंच, पाच इंच जसं घेणार तसं साईज जसं पाहिजे तसं साईज आणि डिझाईन याच्यामध्ये पण जे आहे ना वेगळे वेगळे डिझाईनचे साईजच्या हिशोबाने सगळे वेगळे वेगळे डिझाईन पण चांगलं आहे आणि प्युअर पितलची आहे.
हा, वेगवेगळे प्युअर पितळ.
प्युअर पितल आहे, हेवी आहे, म्हणजे एकदा घेतले तर कायमची होऊन जाते.
याची काय किंमत आहे?
याच्यामध्ये आपल्याला सहा सातशे रुपयाचे आहे, ही लहानवाले आहे.
लहान वाली
याच्यामध्ये साईज जसं घेणार तसं साईजच्या हिशोबाने त्याची किंमत वाढणार आहे.
नाही, आपण एकंदरीत एक किंमत सांगून देऊया.
हा हा पंधराशे पासून आहे याच्यामध्ये, पंधराशे वाले आहे, दोन हजार वाले आहे,
याची काय किंमत आहे? अच्छा, या डिझाईन मध्ये पंधराशे पासून आहे. या डिझाईन मध्ये आपण पाहतोय हे दोन हजार पासून आपल्याला मिळेल.
दोन हजारापासून. याच्यामध्ये साईज जसं घेणार ना साईजच्या हिशोबाने याच्यामध्ये किंमत कमी जास्त होणार.
आणि ह्याची किंमत आहे ती
याच्यामध्ये बावीसशे वाले आहे, याच्यामध्ये सगळे साईजच्या हिशोबाने आहे.
बावीसशे वाला. ही खूप सुंदर आहे गौरी आणि डिझाईन पण छान आहे. आणि समजा आपल्याला अशी मोठी घ्यायची असेल, एकंदरीत काय प्राइस असेल?
मोठेवाले आपल्याला साडेचार हजार पाच हजारापासून आहे याच्यामध्ये, फुल सेट आहे याच्यामध्ये.
हम्म. म्हणजे जशी साईज असेल तशी प्राइस.
म्हणजे जसं साईज घेणार तसं त्याचे प्राइस वाढ. समयामध्ये पण भरपूर डिझाईन आहे ना.
हा,
पित्तलमध्ये तर आपल्याकडे लहानपासून मोठेपर्यंत पाहिजे तेवढी मोठी साईज रेडी आहे.
म्हणजे घरगुती बाप्पासाठी पण आणि मंडळात असतात तसे आहे.
चार फूट पाच फूट हा हा ते मंडळाचे पण आपल्याला मोठी समय भेटेल.
हा
लहान समयामध्ये आपल्या घरगुती पंचधातूची जर समय पाहिजे असेल तर पंचधातूची समयामध्ये पण आपल्याकडे लहान मोठे सगळे साईज रेडी आहे. असं फॅन्सी दिवे वगैरे पंचधातूमध्ये पाहिजे असेल ना समोराच्या, तर असे पण दिवे वगैरे रेडी आहे.
हा हा.
याच्यामध्ये डिझाईन आपल्याकडे भरपूर डिझाईन आहे, लहान मोठे साईज पण रेडी आहे याच्यामध्ये आपल्याकडे.
हम्म.
आपल्याकडे पित्तलचे धुपारात मध्ये पण जे आहे ना पंचधातूमध्ये हेवी वाले, ही पंचधातूची आहे आणि सगळे फॅन्सी आहे.
हे पंचधातूमध्ये
साईज याच्यामध्ये लहान मोठे सगळे जे आहे ना डिझाईन वेगळे वेगळे डिझाईन याच्यामध्ये आपल्याकडे रेडी आहे.
मिळून.
अजून माझ्याकडे भरपूर व्हरायटी आहे, हे फक्त सॅम्पल आहे.
अजून मी दाखवते, इकडे पण आपण पाहतोय यांच्याकडे बरेच आहेत. हे जस्ट आपण ओव्हरऑल पाहतोय, तुम्ही प्रत्यक्षात आला तुम्हाला नक्कीच आवडतील इकडचे. आणि स्टार्टिंग रेंज काय आहे?
याच्यामध्ये सगळे वेगळे सातशे आठशे पासून असं स्टार्ट भेटेल. याच्यामध्ये साईज घेणार साईजचे प्रमाणे त्याच्यामध्ये रेट आहे. त्याच्यामध्ये आपल्याला झाकणवाले जे पित्तलचे पण धुपारत पाहिजे ना आपल्याला, तर झाकणवाले आपल्याकडे पित्तलचे पण धुपारत आहे.
हा,
असं हा धूप द्यायला पित्तलचे पण धुपारत आहे स्पेशल.
अच्छा, पितळमध्ये पण आहे.
याच्यामध्ये पण साईज आपल्याला रेडीमध्ये भेटेल. साईज जे पण पाहिजे लहान मोठे सगळे साईज आपल्याकडे रेडी आहे.
हा, आणि हे कोयरी आहेत हे कसे?
हे पित्तलची कोरी आहे, स्पेशल कोरी आहे. साईज पण मोठी साईज आहे.
हा
याच्यामध्ये लहान पण येतात, लहान पण भेटेल.
हा.
ही मोठी साईज मध्ये आहे.
याची किंमत काय आहे?
याची किंमत आपल्याला जे आहे ना सातशे पन्नास रुपयाची आहे. एकदम जार आहे, एकदम म्हणजे एकदम हेवी आहे.
एकदम.
याच्यावर आपल्याला जुने काळामध्ये जे आपले करंडा यायचे ना, तसे आपल्याकडे जुने काळाचे पण करंडा आहे.
हम्म हम्म. जुने
याच्यामध्ये वेगळे वेगळे डिझाईन आपल्याकडे आहे.
एक
साईज मध्ये पण जे आहे याच्यामध्ये रेडी मध्ये असं उघडतं हा.
हो, सुंदर आहे.
एकदम काहीतरी वेगळं आहे एकदम. जसा असं उघडतात आपल्याला बाहेर पण घेऊन जायचं असेल तर असाही पॅक होऊन जातं. असं पॅक आहे.
आता ह्याची किंमत काय? ह्याच्यात दोन साईज आहे, हा आणि हा.
याच्यामध्ये अजून याच्यापेक्षा पण मोठा भेटेल आपल्याला.
हा, या छोट्याची किंमत काय?
हा याच्या छोटे साडेपाचशे पासून याच्यामध्ये स्टार्ट आहे सर.
अच्छा,
हा साईज जसं जसं साईज घेणार साईज याच्यामध्ये तीन चार साईज आपल्याकडे रेडीमध्ये आहे.
तसं रेडीमध्ये.
पित्तलचे असे डबे वगैरे पाहिजे पंचधातूची फॅन्सीमध्ये, तसे डबेमध्ये पण आपल्याला दोन तीन डिझाईन याच्यामध्ये पण आपल्याला रेडीमध्ये भेटेल.
हो, रेडीमेड. आणि
पित्तलचे पण डबे पाहिजे तर ते पण आपल्याकडे भेटेल.
हे जे दिवे आहेत ना,
दिवेमध्ये आपल्याकडे काचेचे दिवे, आजच्या तारखेमध्ये असा अखंड दिवे चालू आहे.
हा अखंड दिवा.
अखंड दिवे असे चावीवाले दिवे जे चालू आहे, याच्यामध्ये पण आपल्याला साईज भेटेल, सगळ्या साईज रेडीमध्ये आहे.
हम्म.
रेग्युलर आपले पण काच दिवे अखंड दिवेमध्ये पाहिजे ना, तर काचेचे दिवेमध्ये आहे, क्रिस्टल दिवे आहे. आपल्याकडे रेग्युलर आपल्याला दिवे पाहिजे तर ते रेग्युलर पण दिवे आहे आपल्याकडे, सगळे डिझाईन रेडी आहे आपल्याकडे.
आणि हे जे सिल्वर मध्ये तो कुठला दिवा आहे?
ही मेटलचे दिवे आहे.
मेटलचा आहे.
हा, ही पण आपले काचे सगळे आहे. असं स्वर्णदीप पण आहे, असं स्वर्णदीप लागतात ते फॅन्सीमध्ये, ते स्वर्णदीप पण आपल्याकडे रेडीमध्ये भेटेल.
अच्छा, हो. बाप्पासाठी खास भोग किंवा आपल्या देवाऱ्यात पण ठेवण्यासाठी लहान मोठ्या साईज मध्ये आपल्याला ही भोग थाळी मिळेल. दादा ह्याच्यात अजून आपल्याला साईज मोठी लहान मिळेल.
त्याच्यामध्ये साईज लहान मोठी पाहिजे असेल तसं भेटून जाईल. त्याच्याप्रमाणे आपल्याला वाटे, ग्लास, चमचे त्याच्या हिशोबाने जसं प्लेट असेल त्याच्या हिशोबाने आपल्याला पूर्ण सेट भेटेल.
हा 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 पूर्ण सेट जर सिंगल आपण म्हणजे फक्त हा सेट घेतला तर किंमत काय?
याच्यामध्ये जे आहे ना सुरुवाती जे आहे शंभर रुपयेपासून सुरुवात आहे आपल्याकडे.
अच्छा, शंभर रुपयापासून
हा, शंभर रुपयेपासून सुरुवात आहे. याच्यामध्ये डिझाईन आणि क्वालिटी जसं घेणार तसे हिशोबाने किंमत त्याचे वाढणार.
वाढणार.
हो,
अच्छा, नक्कीच तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ स्किप नका करू. अजून मी तुम्हाला चौरंग पाट आणि अजून दादांकडे काय बाप्पासाठी खास किंवा आपल्या पूजेचं साहित्य ते मी तुम्हाला दाखवते. आता आपण इथे पाहतोय प्युअर पितळेचं केळीचं पान लहान मोठ्या साईज मध्ये. अं, दादा ह्यांची स्टार्टिंग काय होते आपल्याकडे?
याच्यामध्ये एकशे ऐंशी रुपयेपासून स्टार्ट आहे आपल्याला पित्तलचे केळीचे पान.
एकशे
याच्यामध्ये पण साईज आपल्याला लहान मोठी पाहिजे तसे साईजचे आपल्याकडे रेडीमध्ये भेटेल,
अच्छा, बऱ्याच जणांची आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये रिक्वायरमेंट होती की पितळेचं केळीचं पान कुठे मिळेल, तर आज ह्या व्हिडिओमध्ये मी तेही कव्हर केलंय, तुम्ही पाहू शकता. अजून यांच्याकडे ना बरेच असे लंगडी, टोप तांब्या पितळेमध्ये आपल्याला मिळतील. ह्याचा जर तुम्हाला व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ करून पाहिजे नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी नक्की हा पण व्हिडिओ करीन. आता ही पूजा झाली आहे, आता रक्षाबंधन येते त्यासाठी आपल्याला चालेल, बाप्पाच्या आरतीसाठी चालेल. आणि ह्याच्या मीनाकारी वर्क केलंय, तर ह्याच्यात आपल्याला साईज मिळते.
साईज मिळेल. आणि हा जे आहे ना वॉशेबल आहे, याला जे आहे ना आपण धुवू शकतो. हे आपल्याला हा याला आपण वॉश धुवू शकते, साबणाच्या पाण्याने धुवू शकते, खराब होणार नाही.
हे वॉशेबल आहे. हा.
चांगल्या डिझाईनची आहे, मीनाकारी केलेलं आहे, याला याच्यावर लेकर केलेलं आहे.
हम्म.
याच्यामध्ये साईज आपल्याला जे आहे ना लहान मोठी सगळे साईज रेडी आहे. आपल्याकडे पित्तलची पण प्लेटीमध्ये भरपूर डिझाईन आहे. याच्या आरतीसाठी पित्तलचे पण प्लेटी भरपूर आहे आपल्याकडे.
हम्म. अच्छा, आणि ह्या आपल्याला साईज वाईज मिळून जाते.
याच्यामध्ये साईज लहान मोठी पाहिजे तसं भेटेल.
हा, हे जे चौरंग आहे लहान साईजचे, हा कशामध्ये चौरंग?
हे हे लाकूडचे आहे, लाकूडवर मीनाकारी केलेलं आहे.
लाकडाचे.
याच्यामध्ये डिझाईन जे आहे ना आपल्याकडे भरपूर डिझाईन येणार, असे असे भरपूर डिझाईन येणार, हे असं पॅटर्न येणार.
हम्म.
याच्यामध्ये साईज जे आहे ना साईज पण आपल्याला प्रत्येक डिझाईन मध्ये साईज रेडी मध्ये भेटेल. आता लहान लहान पार्ट पाहिजे आपल्याला मीनाकारीमध्ये, तर लहान पार्ट पण आपल्याकडे याच्यामध्ये पण साईज आपल्याकडे सगळे साईज भेटेल. लाकडीचे पण चौरंग आपल्याकडे भेटेल, प्युअर लाकूडचे आहे.
आणि हे याच्यावर मीनाकारी केलेलं आहे.
याच्यात एक सा- साधारण किंमत काय स्टार्ट होते?
त्याच्यामध्ये ऐंशी रुपये पासून स्टार्ट होतात.
हा,
त्याच्यामध्ये डिझाईन वेगळे वेगळे आहे, त्याच्यामध्ये सगळ्यांच्या किमतीमध्ये फरक आहे.
फरक होतो.
हा, याच्यामध्ये एकशे ऐंशी पासून स्टार्ट आहे.
आणि ह्याच्यामध्ये स्टार्टिंग काय सांग? एकशे ऐंशी.
हा, लटकनमध्ये पितलचे पाहिजे, शुभ लाभ वगैरे पाहिजे, दिवे पाहिजे, फॅन्सी आयटम आपल्याला पाहिजे असेल तर फॅन्सी आयटम पण आपल्याकडे सगळे रेडी आहे.
हम्म.
कल्प वृक्ष वगैरे आहे, लामन दिवे आहे, घंटी आहे, सगळे आपल्याकडे रेडीमध्ये भेटेल. असं घराच्या बाहेर लावता यायला पेस असे पण भेटेल आपल्याकडे.
हा,
लामन दिवे पाहिजे तर फॅन्सी मध्ये लामन दिवे घंटेवाले आहे, साधा आहे, घेणार तसं येणार.
याची एकंदरीत किंमत काय स्टार्ट होते?
सगळ्यांची किंमत वेगळी वेगळी असते. याच्यामध्ये किंमत आपण समजणार नाही, कारण का क्वालिटी, डिझाईन, साईज सगळे फरक असतात.
हा हा,
त्याच्या हिशोबाने बघितल्यानंतर सगळ्यांच्या किमतीमध्ये फरक होतो.
फरक येऊन जातो.
आपल्याला फॅन्सी दिवे वगैरे पाहिजे लहान मोठे, तसं फॅन्सी दिवे वगैरे आहे आपल्याकडे.
हम्म.
याच्यामध्ये डिझाईन भरपूर आहे आपल्याकडे, लहान मोठे सगळे डिझाईनचे रेडी आहे. घंटेवाले त्याच्यामध्ये मोठे पाहिजे तर मोठे मध्ये पण भेटेल. धुपाचे आहे, सगळे आहे आपल्याकडे. सगळे मोठे मोठे पण मूर्त्या पाहिजे असेल तर मोठे मूर्त्या पण आपल्याकडे आहे. आपल्याकडे आरतीचे पण ताट आहे. आरतीच्या ताटमध्ये पण आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे, लहान मोठे सगळे भेटेल. याच्यामध्ये आपल्याला मीनाकारीचे पण आरतीचे ताट पाहिजे, मीनाकारीचे पण आरतीचे ताट आहे. नुसतं प्लेट पण पाहिजे असेल पितलची तर त्याच्यामध्ये पण आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे.
साईज वाईज आहे आणि
याच्यामध्ये साईज लहान मोठे भेटेल. स्टीलचे पण आपल्याकडे पाहिजे तर स्टीलचे पण आपल्याकडे आरतीच्या ताटमध्ये आहे. त्याच्यामध्ये पण मीनाकारी प्लेन पाहिजे तसं त्याच्यामध्ये साईज लहान मोठे सगळे साईज याच्यामध्ये रेडीमध्ये भेटेल आपल्याला. आपल्याला कासेची टाल वगैरे पाहिजे तर कासेची टालमध्ये पण आहे आपल्याकडे. लहान मोठे याच्यामध्ये पण जे भेटेल, लहान बाळासाठी पण टाल पाहिजे तर ती पण टाल आपल्याकडे रेडीमध्ये भेटेल.
हा, अच्छा.
आपल्याकडे मोठे समय पाहिजे तर मोठे समय पण आपल्याकडे रेडी आहे.
ह्या ज्या मोठ्या आपल्या बाप्पासाठी पाहिजे.
हा, मोठे तीन फूट, चार फूट, पाच फुटाचे समय पाहिजे, मोठे मोठे मूर्त्या पाहिजे असेल तर मोठे मोठे कृष्णाचे मूर्ती वगैरे, गणपतीचे मूर्ती वगैरे सगळे भेटेल आपल्याकडे रेडी. चौरंग पाट पाहिजे तर चौरंग पाट लाल मध्ये भेटेल, फॅन्सी मध्ये पाहिजे असेल तर फॅन्सी मध्ये भेटेल.
हा,
चौरंग पाट मध्ये पण व्हरायटी भेटेल.
या शॉपमध्ये अजून बरीचशी भांडी, बरेचशा मूर्त्या, बरचसं कलेक्शन आहे जे आपलं पारंपरिक आहे तांबे पितळ्यामध्ये. हा जो व्हिडिओ केलाय सणांसाठी लागणारी भांडी ह्या सर्व गोष्टींचा मी व्हिडिओ केलाय आणि बरेचसे मुखवटे दाखवले, खास आपल्या बालगोपालांचे पाळणे मी तुम्हाला दाखवले. व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.